अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मुख्य पायलट सुमित सबरवाल यांचं पार्थिव आज मुंबईतल्या त्यांच्या घरी आणलं जाणार आहे. सुमित यांचं पार्थिव अहमदाबादहून पवईच्या जलवायू विहार सोसायटीमध्ये आणलं जाईल आणि तिथे त्यांचं पार्थिव काही वेळ अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येईल. त्यानंतर मरोळ इथल्या स्मशानभूमीमध्ये सुमित यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. याच पार्श्वभूमीवर पवई इथल्या सोसायटी बाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी.
अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मुख्य पायलट आहेत सुमित सभरवाल यांचं पार्थिव आता मुंबईत दाखल होणार आहे. मी आता त्यांच्या निवासस्थानी आहे, पवई जलवायू विहार या ठिकाणी. त्यांचं जे पार्थिव आहे ते काही तासांमध्ये या ठिकाणी येणार आहे. त्यांच्या निवासस्थानी त्यांचे 88 वर्षाचे वृद्ध वडील आहेत, ते या ठिकाणी राहायचे आणि सुमित सभरवाल हे त्यांची नेहमी काळजी घेत असत. परंतु आता सुमित सभरवाल हे या विमान दुर्घटनेत त्यांचा मृत्यू झाला, त्याच्यामुळे प्रचंड दुःखाच्या सावटाखाली येथील त्यांचं कुटुंबीय देखील आहे आणि त्यांच्या आसपासचे जे सोसायटीचे मेंबर्स जे आहेत त्यांनी देखील शोक व्यक्त केलेला आहे. काही तासांमध्ये त्यांचं जे पार्थिव आहे ते या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी सोसायटीच्या प्रिमायसेसमध्ये सुमित सभरवाल यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येईल. त्यानंतर डी ब्लॉक येथील जे मंदिर आहे त्या ठिकाणी त्यांच्यावर विधी होतील आणि त्यानंतर येथीलच नजीकच्या स्मशानभूमीमध्ये विद्युत दाहिनीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं, 2 ते 3 दिवसाचा काळ लोटला होता. DNAच्या ज्या टेस्टिंग्स असतील किंवा इतर तांत्रिक जी प्रक्रिया आहेत त्या पूर्ण केल्याच्या नंतर त्यांचं जे पार्थिव आहे ते कुटुंबियांना सोपवण्यात आलेलं आहे. आता काही वेळापूर्वीच अहमदाबादवरून त्यांचं पार्थिव घेऊन एक विमान आहे ते टेक ऑफ झालेलं आहे आणि काही तासात ते मुंबईमध्ये दाखल होईल. त्याच पार्श्वभूमीवर या परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त देखील तितकाच तैनात करण्यात आलेला आहे. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.